मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेश सरचिटणीस, माढा लोकसभा मतदारसंघाचे नेते आणि रोलर राज्य ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने माण खटाव केसरी मानधन कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आल्याची माहिती अभयदादा कुस्तीप्रेमी संघटना आणि वरकुटे मलवडी येथील शिवसंकल्प प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. शुक्रवार सोळा मे रोजी तसेच गटनिहाय आणि खुली कुस्ती स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या कुस्तीगीरांना वर्षभर आकर्षक मानधन देण्यात येणार आहे. शनिवार सतरा मे राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा होणार आहे. माण खटाव मतदारसंघ मर्यादित चौदा वर्ष, सतरा वर्ष आणि वरिष्ठ या गटामध्ये विविध वजनी गटात स्पर्धा होणार आहे. यातील विजेत्यांना वर्षभर मानधन देण्यात येणार आहे. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके, शुभम सिद्धनाळे विरुद्ध गणेश कुंकुले, प्रशांत दुबे विरुद्ध प्रशांत शिंदे, विक्रम भोसले विरुद्ध प्रशांत जगताप अशा लढती होणार आहेत. महिला कुस्ती स्पर्धेत वेदांतिका पवार विरुद्ध पूजा लोंढे, धनश्री फंड विरुद्ध ऋतुजा पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन ऋतुजा जाधव विरुद्ध विशाली यादव, युनिव्हर्सिटी चॅम्पियन ऋतुजा सपकाळ विरुद्ध महाराष्ट्र केसरी प्रतिका कांबळे अशा लढती होणार आहेत. यावर्षी प्रथमच अभयदादा जगताप प्रेरणा पुरस्काराने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, ट्रिपल महाराष्ट्र केसरी भाग्यश्री फंड, सामाजिक कार्यकर्ता आणि अभिनेता समृद्धी जाधव, उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, वस्ताद सचिन नरळे, ऑल इंडिया चॅम्पियन नाथा गेंड यांना सन्मानित करण्यात येणार आहे. मानस सुपुत्र उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत यांचा माणदेश रत्न पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. लाल मातीवर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील मल्लांनी या स्पर्धेचा भाग घ्यावा असे आवाहन आयोजक ऋषिकेश जगताप यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.